कासमपुरा येथील माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात बालिका दिवस उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेच्या शिक्षिका माधुरी तांबे मॅडम उपस्थित होत्या. कार्यक्रमाच्या प्रसंगी शाळेच्या विद्यार्थ्यांनी आपले भाषण या ठिकाणी सादर केले. या प्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक श्री किरण चौधरी सर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना बालिकांचे शिक्षण आणि आत्मविश्वास आणि समाजातील महत्त्वाची भूमिका यावर प्रकाश टाकला. तसेच शाळेचे ज्येष्ठ शिक्षक श्री वसंत गांगुर्डे सर यांनी देखील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून बालिकांनी स्वप्न पाहून ते पूर्ण करण्यासाठी मेहनत व सातत्य ठेवावे असे आवाहन केले. कार्यक्रमात विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. बालिका सक्षमीकरणाचा संदेश देत हा कार्यक्रम यशस्वीरित्या शाळेमध्ये पार पडला. बघूया या संदर्भाचा Global News चा सविस्तर रिपोर्ट.
त्या काळात सावित्रीबाई यांचा जन्म झाला. सावित्रीबाईंना ज्योतिबा फुले यांचा उदार दृष्टिकोन असल्यामुळे त्यांना स्वतःचे व्यक्तिमत्व घडवण्याची संधी प्राप्त झाली. त्या सावित्रीबाई यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील व आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते. त्यांना त्यांना संपूर्ण जीवन त्यांना महिलांच्या उद्धारासाठी समर्पित केले. त्यांना देशे
गजानन चोरमले. व्यासपीठावरील सन्माननीय अध्यक्ष, मान्यवर व विद्यार्थी मित्रांनो, आम्ही सावित्रीच्या लेकी, आम्ही ज्योतिबांच्या लेकी. नका समजू आम्हाला दासी, आम्ही कर्तृत्वाच्या राशी. आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंच्या जयंतीनिमित्ताने आपण सर्व येथे एकत्रित झालो आहोत. स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ ज्यांनी क्रांती जो सूर्य महात्मा फुलेच्या गंभीर साथीने रोवली, अशा सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 मध्ये साताऱ्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई तर वडिलांचे नाव खंडोजी नेवसे होते. त्यांच्या बालविवाहाची प्रथा रूढ असल्यामुळे वयाच्या 7व्या वर्षापासून सावित्रीबाईंच्या आई वडिलांनी स्थळ पाहण्यास सुरुवात केली. 1840 साली 9 वर्षाच्या असताना सावित्रीबाईंचा विवाह ज्योतिराव फुले यांच्याशी झाला. तेव्हा ज्योतिराव वयाचे अवघे 13 वर्षाचे होते. सावित्रीबाई एका ख्रिश्चन मिशनरींनी दिलेले पुस्तक सासरी घेऊन आल्या. ज्योतिरावांच्या यांच्या मावस बहीण सगुणामुळे आधीच शिक्षणाची ओढ होती, पण त्यांनी आपल्या पत्नीला असलेली शिक्षणाची आवड ओळखून त्यांनीही शिकण्यासाठी प्रोत्साहन केले. शिक्षिका होत. ज्या काळात स्त्रियांना चूल व मूल यापर्यंत मर्यादित ठेवण्यात आले होते, स्त्रियांवर बंधने टाकली होती व समाजव्यवस्थेने ही बंधने बिनदिक्कत स्वीकारले होते, त्या काळात सावित्रीबाई फुले या महात्मा ज्योतिबांच्या खांद्याला खांदा लावून समाज क्रांतीच्या चळवळीत अग्रेसर होत्या. आपले कार्य तडीस नेण्यासाठी त्यांनी समाजाकडून अपमान व अंगावर शेणखताचा मारा सहन केला. अशा या माऊलीने 10 मार्च 1897 आपल्या बहुजन समाजाला आपल्या छत्रछायेपासून पोरके केले. बहुजन समाजाला गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी अविरत झटणारे. इतके बोलून मी वैष्णवी गजानन चोरमले माझ्या प्रस्ताविकास पूर्णविराम देते. धन्यवाद.
धन्यवाद वैष्णवी.
आज मी तुम्हाला सावित्रीबाई फुले यांच्याविषयी काही दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. आज क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जन्मनिमित्त आपण येथे त्यांचे जन्मनिमित्त साजरा करत आहोत. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई तर वडिलांचे नाव खंडोजी नेवसे असे होते. त्यांचे विवाह वयाच्या 9व्या वर्षी ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. ज्योतिबा फुले यांचे वय अवघे 13 वर्षाचे होते. सावित्रीबाई फुले महात्मा ज्योतिबाच्या खांद्याला खांदा लावून महात्मा ज्योतिबाच्या खांद्याला खांदा लावून समाजक्रांतीच्या चळवळीत अग्रेसर झाली. अशा महान माऊलींनी 10 मार्च 1897 रोजी आपले प्राण समर्पित केले.
सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील व आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते. लहान वयातच सावित्रीबाई यांचा विवाह ज्योतिबा फुले यांच्याशी झाला व त्यांनी ह्या क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले ह्या थोर समाजसेविका होत्या. त्यांनी सन 1848 मध्ये देशातील मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली व ज्योतिरावांनी त्यांना सहकार्य केले. अहो, जाता जाता एवढंच सांगणार, जाता जाता एवढंच सांगणार. धन्य तू सावित्री, धन्य तुझा त्याग, धन्य तू सावित्री, धन्य तुझा त्याग, तुझ्या वेदनेची बहरली बाग, तुझ्या वेदनेची बहरली बाग. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.
त्याला टाळ्या का होत नाही? खूपच सुंदर असं नाटक.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव माधुरी रवींद्र खरे. मी इयत्ता 12वी सायन्सची विद्यार्थिनी. आई होती समाजाची, आई होती समाजाची, गुरु होती ज्ञानाची. आई होती समाजाची, गुरु होती ज्ञानाची. तीच ती क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले प्रेरणा आहे आजची. तीच ती क्रांतीज्योतीबाई फुले प्रेरणा आजची. दगड झाडले.
क्रांती ज्योती म्हटलं जात होतं. आपल्या भारतामध्ये पहिली महिला डॉक्टरीण आनंदीबाई जोशी, पहिली महिला वैमानिक सौदामिनी देशमुख, त्याच्यानंतर पहिली महिला अंतराळवीर कल्पना चावला,
प्रतिभाताई पाटील.
तरी आणि त्याच्यानंतर पहिली महिला राष्ट्रपती सौ प्रतिभाताई पाटील. जर सावित्रीबाई फुले नसत्या तर एवढी क्रांती झाली नसती.
आपल्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या सुद्धा सावित्रीबाई फुलेंच्या आशीर्वादावरच राष्ट्रपती झालेल्या आहेत. त्यांचं महान कार्य आहे आणि हे सर्व काही महान कार्य करत असताना त्यांचे विचार महान होते. सावित्रीबाई फुले, महात्मा फुले, किंवा शिक्षणामुळे स्त्रियांचा विकास होणार आहे, फक्त चूल आणि मूल, बस, जास्त बोलू नको असं म्हटलं जात होतं स्त्रियांना. तुम्हाला काय समजतं? त्यावेळीची संस्कृती ही ना पुरुष प्रधान संस्कृती होती. परंतु आता सध्या स्त्रियांचे चांगले दिवस आले, कारण कसं आहे, माणूस गाडी हाकलतो, बाई मागे बसलेली असते मोटरसायकलवर, आणि एखादी जरी दणका मारला तर बाई म्हणते, "अहो, धीरे चालवा गाडी."
उठताना असं पॅन नको गुंडीला वरची.
आता दिवस चांगले झाले, सर्व काही आपण पाहतो. हे सर्व काही सावित्रीबाई फुलेंचीच देणगी समजा त्यांना. सावित्रीबाई फुलेंनी ग्रंथ संपदा सुद्धा लिहिली, बावन कशी, सुबोध रत्नाकर. त्याच्यानंतर सावित्रीबाई फुले
त्याच
लाईन गेली वाटतं. आली वाटतं.
<laughs>
सावित्रीबाई फुले या आपल्या महाराष्ट्राला लाभलेल्या पहिल्या शिक्षिका होत्या. त्यावेळेस
मला असं वाटतं चुकून शिक्षण क्षेत्रात आले, कीर्तन अबब झाले पाहिजे होते.
परंतु सावित्रीबाई फुले यांनी भरपूर सोसले, सहन केले, तरी सुद्धा त्यांचे कार्य सोडले नाही, कारण त्यांचं त्याग होतं, बलिदान होतं. आज सुद्धा त्यांचं नाव या ठिकाणी आहेच. ज्या वेळेस मुलीचा जन्म होतो, त्यावेळेस जन्म देणारी महिलाच रडते पहिल्यांदा. बुवा, मला मुलगी झाली, मग आता मुलीच होणार आहे का, वाईट दिवस येणार आहे का? आणि त्या संपूर्ण कुटुंबामध्ये असं उदासीनतेचं वातावरण निर्माण होतं. मुलगा झाला पाहिजे होता, पेढे वाटले पाहिजे होते. म्हणजे हे असं वाटतं. पण आता मी सांगतो की आपल्या ना शाळेमध्ये मुलींचे भाषण जास्त झाले आणि ना ज्यांच्यासाठी पेढे वाटले होते त्यांचे भाषण झालेच नाही, लई कमी झाले. म्हणजे पहा तुम्ही खरोखर, म्हणजे पहा तुम्ही खरोखर या ठिकाणी ज्यांच्यासाठी जिलेबी पण वाटली नव्हती, जिलेबी, आणि ते आता बोलायला लागलंय. म्हणजे हे एक मोठी क्रांतीच झाली की रे मग सावित्रीबाई फुले यांच्या नावावरती. आणि मुलींना घरचे काम भरपूर करावे लागतात, तरी त्यांचं मॅनेजमेंट भारी असतं, तरी त्या स्वयंपाक शिकून अभ्यास करता आणि मनापासून या ठिकाणी भाषण पण करता. मुलांचं तसं नाही, भरपूर वेळ असतो, तरी सुद्धा एवढी काही आपले विद्यार्थी बोलले नाही, थोडेफारच फक्त बोलले.
तू बस.
हे सर्व कार्य सावित्रीबाई फुलेंमुळेच आज आता घडतंय. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.